पण काय असं फसवा फसवी नाही, तुमच्या किडण्या नाही काढून निघणार, टेन्शन घेऊ नका.
हे चुलीवरचं ओरिजिनल मटण असतं आपल्याकडं आणि आपण स्वतः इथं आपल्या हॉटेललाच बकरे कट करून आपण बचक थाळी चालू केलेली. तर
ही आहे हॉटेल सात बाराची बचक थाळी. ह्याच्यामध्ये रस्सा, राईस, दोन भाकरी आणि आपलं बॉईल झालेलं मटण आहे आणि सलाद आहे. बिल मीच भरणार आहे, टेन्शन घेऊ नका. सांगू का, लाजणारा माणूस कसा ओळखायचा? जो माणूस असा खातो ना असा माझ्यासारखा, तो लाजत नाही. आणि जो असा खातो ना तोंड लावून, मटण एवढं टेस्टी लागते ना, तर परत एकदा मटणाच्या आम्ही नाही का हे थाळ्या मागवल्यात उकड. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दीप आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या दीप सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्लॉग मध्ये. तर आपण आता जात आहोत बीडला आणि बीडमध्ये आपण शंभरची नोट ठेवली होती आणि असं म्हणलं होतं की ज्याला नोट भेटल त्या व्यक्तीला आपण आपल्यासोबत एकदम फ्रीमध्ये जेवायला आणि आपल्यासोबत फिरायला घेऊन जाणार आहोत. पण त्या व्यक्तीचा काय पर्सनल अडचणीमुळे त्यांना यायला जमणार नाही. तर आपण आता एक असा एक्सपेरिमेंट करणार आहोत जसा आपण सोलापूरमध्ये केला होता की रॅन्डम लोकांना आपण विचारणार आहोत की आमचा असा कॉन्टेंट आहे की आम्ही अनोळखी व्यक्तींना आमच्यासोबत फ्रीमध्ये जेवायला आणि एक छोटीशी ट्रिप आपण एन्जॉय करत आहोत सोबत. तर बघूया कोण आपल्यासोबत येतंय, कारण अनोळखी व्यक्ती सपोज एखाद्या सोबत यायला घाबरतात, पण सोलापूरमध्ये आपण केलंय तर येतात लोक. आपण व्यवस्थितपणे त्यांना सांगितलं, आपले व्हिडिओज वगैरे दाखवले, तर आपण आता हे बीडमध्ये देखील करणार आहोत. तर बघूया आपल्याला कसा प्रतिसाद भेटतो आणि किती लोक आपल्याला रिजेक्ट देखील करतात. तर थोड्याच वेळामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आता निघणार निघलोय आम्ही, अर्ध्या वाटामध्ये आलेलो आहे बीडच्या. तर आता थोड्याच वेळाने पोहोचू. जर रात्रीचं जर पॉसिबल झालं आम्हाला आत्ता शूट करायचं तर करू, नाहीतर मग उद्या. तर चला बघूया काय होतंय पुढे गेल्याच्या नंतर. चला जोड ना. बघितलंय, ओळखलं का मला? ओळखलं का नाही खरं सांगा. नाही ओळखलं. एवढं खरं नका, खोटं खोटं म्हणायचं तरी ओळखलंय राव. माझं नाव आहे ना दीपक आहे, म्हणजे दीप नाव. आणि माझं इंस्टाग्राम वरती, फेसबुक, युट्यूब वरती मी व्हिडिओ बनवतो, फूड ब्लॉगिंग करतो नाही का, हे शूट करतोय. तर आपलं कसं असतं, बीडमध्ये मी मी नोट ठेवली होती एक शंभरची, व्हिडिओ टाकला होता, लय Viral गेला होता. ज्याला सापडेल त्याला मी फ्रीमध्ये जेवायला घेऊन जाणार होतो. तर त्या एका मुलाला सापडली पण होती, पण त्याच्या काहीतरी फॅमिली प्रॉब्लेममुळे त्याला जमलं नाही माझ्यासोबत यायला. ते गाडी साईडला घे आपली.
मग आता विषय असा झालाय की मी आपल्या बीड मधूनच अनोळखी व्यक्ती कुणी असेल त्याला विचारतोय आणि त्याला फ्रीमध्ये जेवायला घेऊन जाणार आहे माझ्यासोबत. तर तुम्ही येऊ शकता का माझ्यासोबत?
कुठे आहे पण?
तुम्ही म्हणता ना त्या हॉटेल, तुम्ही म्हणले ना तुम्हाला भाग्यश्रीला जायचंय, तिरंगाला जायचंय, सत्याहत्तरला, काय असेल तो खर्च सगळा माझा. किंवा तुम्ही म्हणले बाबा आम्हाला बीड मध्येच एखाद्या हॉटेलला जेवायचं, तर बीड मधल्या पण कुठल्या हॉटेलला घेऊन जाऊ शकतो. किंवा एक हॉटेल आहे इथं सात बारा म्हणून, अं, ओळखीच्याच आहे ते माझ्या, म्हणजे एक सांगतोय तुम्हाला, तिथं जायचं होतं मला पण, पण हे आता म्हणलं इथं आलेलो आहे तर तिथं पण जाऊ शकतो आपण तुमच्या हिशोबाने.
हां. हम्म.
काय काम नसेल तर चला, एन्जॉय होईल, थोडस ओळख पण होईल आपली, आणि तुम्हाला जेवण करून रिटर्न आणून सोडतो परत मी इथं.
मित्राला घेतलं जाऊन का?
किती जण आहे तुम्ही?
एकच जण आहे आता.
टोटल दोनच जण घेऊन जाऊ शकतो, कारण आपल्या गाडीमध्ये दोनच लोकांना जाय.
नाही, आपल्याकडे गाडी बी आहे ना.
टू व्हीलर आहे का? आ, मग दोघं एक जण माझ्यासोबत चला गाडीमध्ये आणि दोघ जण मग माग माग आले तरी, नाही तर दोघं चला गाडीत, एक जण टू व्हीलर वर आला तरी काय प्रॉब्लेम नाही.
बोलत.
तिघ जण आहे का तुम्ही?
हो.
कुठे आहे तो?
रूमवरती आहे.
अं, कुठे आहे तुमचे रूम?
इकडे समोर आहे पान.
चला मग बसा गाडीत, आपण जाऊ तिकडे. चल, घाबरू नका, हे बघ मी दाखवतो तुला. म्हणशील काय म्हणतोय आपण, काय असं फसवा फसवी नाही, तुमच्या किडण्या नाही काढून निघणार, टेन्शन घेऊ नका.
नाही नाही.
काय असं फसवा फसवी नाही, तुमच्या किडण्या नाही काढून निघणार, टेन्शन घेऊ नका.
नाही नाही.
हे बघ,
तसं आम्हीच नवीन आहे ना इथं.
हे बघ, हे आपण नोट ठेवली होती बीड मध्ये, याला लाईक बघ, एवढा शेअर झालेला व्हिडिओ.
हो. Viral गेलं.
नोट ठेवली होती आपण तिथं, सापडली पण होती. तेव्हा व्ह्यूज पण बघ आपल्या व्हिडिओला चांगले आहे. हे आपले भाग्यश्रीवाले, तिरंगावाले, हे सगळ्यांसोबत आपण व्हिडिओ शूट केलेले.
हो.
त्याच्यामुळं काय तुम्ही घाबरण्यासारखं नाही, फक्त जायचं जेवून यायचं, तुमचा सगळा खर्च माझा असणार.
ठीक आहे.
घाबरत नाही ना तुम्ही? चला मग कुठं जायचं, चला तुमच्या रूम कडे जाऊ आपण, बसा गाडीमध्ये. चल हे घे यांना, घे मी
दोघं बी? नाही नाही जा.
ते जालने. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत बीड इथल्या हॉटेल सात बारा, म्हणजे बीड पासून तेवीस किलोमीटर अंतरावरती आहे ghatsawali म्हणून. तिथं दादांचं अं, स्वतःचीच म्हणजे ब्रँच आहे हॉटेल सात बाराची. आणि हे मित्र आहेत अनोळखी आपल्याला, जसं तुम्ही पाहिलं की ह्यांना आपण विचारलं होतं की आम्ही असं फूड ब्लॉगिंग करतो आणि अनोळखी व्यक्तींना आमच्यासोबत जेवायला घेऊन जातो, ते पण एकदम फ्रीमध्ये. तर आता हॉटेल सात बाराला आलेलो आहोत. हे आहेत हॉटेल सात बाराचे मालक दीपक दादा, आणि यांची ना आपली पहिलीच ओळख आहे. आणि मित्रांना मित्रांच्या मनावर देखील आपण म्हणलं होतं की तुमच्या आवडीच्या हॉटेलला पण आपण जाऊ, पण ते म्हणले दादा काय अडचण नाही, तुम्ही म्हणता तिथं आम्ही येऊ जेवायला.
तर त्यांना आम्ही हॉटेल सात बाराला घेऊन आलेलो आहोत. आणि दादांना मी पाठीमागे एक शब्द दिलता की बीडमध्ये आल्यावर शंभर टक्के मी तुमच्या हॉटेलला येईल. तर तुम्ही पाहू शकता त्यांनी एक नवीन बचक थाळी म्हणून स्टार्ट केलेलं आहे. तर आणखीन मी कधी खाल्लेले नाही आणि ते ह्याच हॉटेलला त्यांनी त्यांच्या पद्धतीने चालू केलंय. तर थोड्याच वेळामध्ये आम्ही त्या थाळीचा आस्वाद घेऊ. आणि तुम्ही पाहू शकता की एकदम फ्रेश मटण त्यांनी अं, शिजायला टाकलेलं आहे.
हे चुलीवरचं ओरिजिनल मटण असतं आपल्याकडं आणि आपण स्वतः इथं आपल्या हॉटेललाच बकरे कट करून आपण बचक थाळी चालू केलेली. तर तुम्ही कधी आलेला नसताना ह्या रूटला जरी आले आणि बिंदास खाण्यासाठी पण आपल्या हॉटेल सातबाराला यायची. बचक थाळी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजणार आहे आणि ही बचक थाळी एकदम क्वालिटी देतो आणि एकदम सुके पीस वेगळे असतात, चुलीवरचा रस्सा वेगळा असतो, खाण्यासाठी एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट असतं. तर खाण्यासाठी नक्की आपल्या हॉटेल सातबाराला यायचंच.
शंभर टक्के. आणि मित्रांनो, आता आपण बचक थाळी खाणार आहोत थोड्याच वेळामध्ये.
हो.
भूक लागली का नाही?
लागले.
लय भूक लागली ना? तर लवकर दादा तुम्ही रेडी करा, खरंच भूक लागली. तर भेटू थोड्याच वेळामध्ये. नाव आहे जरा. तर मित्रांनो, अं, तुम्ही पाहू शकता ही आहे हॉटेल सात बाराची बचक थाळी. ह्याच्यामध्ये रस्सा, राईस, दोन भाकरी आणि आपलं बॉईल झालेलं मटण आहे आणि सलाद आहे. तर बघून तर खूपच टेस्टी वाटते. तर कसं वाटतंय तुला बघून हे?
मस्त, एकदम भारी.
भारी वाटतंय ना?
हो हो, खायची.
खायची ना मग आता? तर मित्रांनो, थोड्या आता आम्ही स्टार्ट करतो जेवायला. जेवण झाल्याच्या नंतर हे दोन मित्र तुम्हाला सांगते की क्वालिटी कशी आणि क्वांटिटी तर तुम्ही पाहू शकता, जबरदस्त आहे. पोटभर आता जेवणार आहे कारण खरंच भूक लागली, आता राहत नाही. तर आम्ही स्टार्ट करू आता. करा चालू, चला. एकदम घरगुती पद्धतीनं बनवलेलं आहे आणि फ्रेश मटन आहे. लाजू नका बरं का, बिंदास खावा.
नाही नाही.
बिल मीच भरणार आहे, टेन्शन घेऊ नका. <laughs> नाही तर घाबरताना लांब घेऊन आले ना, आता पैसे मागितल्यावर काय करू?
नाही नाही, तसं काही नाही.
हो घडीला टेन्शन मध्ये वाटतोय.
ते फोन करायला बाकी.
घरचे लय काळजी करतात काय.
बाहेर आल्यावर
हम्म. जबरदस्त आहे बरं का. कसं वाटतंय?
अरे ह्यांना सूप आणून दे.
एकदम.
हा, अभिषेकच ना?
हो.
कसं वाटतंय अभिषेक? खरंच इमानदार आहे ना?
एकदम भारी.
हो, घेऊन आलो आणि मी बिल भरणार आहे म्हणून नको काय.
नाही नाही, एकदम भारी.
हॉटेल मालक जरी समोर असले तरी घाबरायचं नाही, बिंदास बोलायचं.
नाही नाही, त्यात काय.
कसं वाटतंय?
एकदम भारी.
जबरदस्त वाटतंय ना?
बरोबर एकदम.
खरंच घरच्या पद्धतीसारखं जेवण आहे बरं का. इमानदारी ना, एकदम काळा रस्सा आहे ना, का काळाच आहे ना?
हम्म.
हा हा हा.
एकदम टेस्ट.
काळाच रस्सा आहे.
पीस पीस ओके.
या एकदम बेस्ट आहे, मस्त आहे.
हा,
मग पोटभर जेवा.
लाजू नको.
नाही नाही, लाजच का जेवण ते.
खायला जास्त सुंदर लाजतोय, लाजतोय तू.
नाही, दादा तुम्ही
तुला खरं सांगू का, लाजणारा माणूस कसा ओळखायचा? जो माणूस असा खातो ना असा माझ्यासारखा, तो लाजत नाही.
हम्म. हम्म.
आणि जो असा खातो ना तोंड
<laughs>
<laughs>
हंड्रेड पर्सेंट समजायचं तो लाजतोय.
जेवायला कशाला लाजायचं?
हे बघा, ह्याच आहे ना होट असे होटाला चिपकलेले, तो लाजतोय, फक्त तोंड उघडतो खाण्यासाठी असा असं. तो बिंदास. आता हा बघा अभिषेक बिंदास खातोय, लाजत नाही. सगळं संपवायचं, संपलं नाही तर मी खरंच तुला पैसे भरायला येईन. <laughs> परत म्हणशील सांगितलं नाही. आणि आमचं सगळ्यांचं बिल तूच भरणार मग. मग मालक आणि तुम्ही बघा <laughs> काय करायचं ते.
सूप आलं, सूप पण घे. एकदम चुलीवरच सूप असं हे.
मित्रांनो सूप पण तुम्ही पाहू शकता, भारी दिसतंय. ट्राय करतो, छान आहे. नाही घेणार बिल, टेन्शन घेऊ नका. खा बिंदास, लय लाजतोय आधीच. तर मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता, ताटातलं सगळं संपलंय आणि मटणाचे सात आठ पीस दिले होते, पण मटण एवढं टेस्टी लागते ना, तर परत एकदा मटणाचे आम्ही नाही का हे थाळ्या मागवल्यात उकड.
येस.
ह्याच्यात बी सात आठ पीस आहेत आणि तिघांनी पण मागवल्यात नाही का, कारण मटणाची क्वालिटी एक नंबर आहे आणि टेस्ट पण जबरदस्त आहे. एकदम घरचं आपण नाही का हा बॉईल करतो उकड, सेम त्याच पद्धतीने. कसं वाटतंय तुला अभिषेक?
एकदम मस्त, एकदम चांगलं आहे.
अभिषेकच नाव आहे ना, विसरतो जरा मी.
हो.
<laughs> अभिषेकला पण आवडले. सुंदर
एकदम मस्त.
सुंदर लाजतो पण आवडलं ना.
टेस्ट एकदम भारी आहे. डबल आम्ही मागितली, डबल एक खाई.
डबल आम्ही एक एक प्लेट मागवलेली, ते पण संपवतो आम्ही आता. जबरदस्त खरंच.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जेवण पोटभर झालंय हॉटेल सात बाराला. अभिषेक, कसं काय वाटलं जेवण तुला? खरं सांग.
जेवण एकदम भारी वाटलंय. सगळ्यांनी डबल डबल जेवायला आलंच पाहिजे.
डबल डबल आलं पाहिजे जेवायला.
हो.
किती वेळा आलं पाहिजे तरी?
तरी आता काय दर हप्त्यातून एकदा दोनदा तर आलंच पाहिजे.
आलंच पाहिजे. नाही आलं तर?
हो. नाही आलं तर आत्ताची मर्जी राहिली, पण जेवण तर भारी.
नाही आलं तर काय करायचं? त्याच्या मर्जीवर सोडायचं, नाही तर धरू धरू आणायचे माणसं जेवायला.
हो. नाही नाही, धरू धरू मनानं आले तर चालते, धरू धरू नाही आणायचं कोणाला आपल्याला.
मनाने आले तर.
हा.
अभिषेक म्हणतोय मनाने आले तर. सुंदर, तुझं काय म्हणणं आहे की यायला पाहिजे का नाही हॉटेल सात बारा?
यायला पाहिजे, एकदम मस्त. आम्ही डबल डबल उलटा घेतलं, कारण की भारी वाटलं ना जेवण वगैरे.
बरं, आता हे जेवण तू खाल्लंय बरं का, ह्याच्यामध्ये पीस नाही संपले. तुला मी म्हणलं होतं तू खाल्लं नाही तर बिल तुला भरायला लागेल. तुम्हाला माणूस लागतो ना का आम्हाला?
<laughs> कालच आपण हॅट टाकली ना, आपल्याला पोरं लागते.
<laughs> कालच सरांनी ऍड टाकलेली की अं, माणूस लागतोय म्हणून. सुंदर आता बिल जर नाही भरलं तर सुंदरलाच ठेवणार आहेत कामाला. पण मजाकचा पाठ झाला. पण मित्रांनो, सिरियसली जेवण चांगलं आहे आणि सुंदरनी पोटभर जेवलेला आहे. बिल मीच भरणार आहे. सुंदर, टेन्शन घेऊ नको, जसं सांगितलं तसं. तर अं, खरंच अं, खेड्या गावामध्ये छोट्याशा हॉटेल आहे दादांचं आणि प्रत्येक जण जसं करतोय कष्ट करून, त्यांनी पण हॉटेलचं नाव चांगलं केलंय आणि बरेच लांबून लांबून त्यांना पण लोक भेटायला जेवायला येतात. तसंच आम्ही पण आलो होतो आणि हे दोन मित्र अनोळखी होते. आता इथून पुढे पण आपण ट्राय करणार आहोत की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन अनोळखी व्यक्तींना घेऊन त्यांच्यासोबत आपण जेवायला जाऊ. तुम्हाला आमचा कॉन्टेंट कसा वाटतो हा, याच्यामध्ये काय चेंजेस करायला पाहिजे का नाही, हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. त्यांना तर ओळखतच असताल तुम्ही, हॉटेलचे मालक दीपक दादा आणि माझंही दीपक नाव आहे, नाव करीत आम्ही. तर अं, आता माझं एवढं बोलून मी व्हिडिओ संपवतो आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो लवकरच तुम्हाला. आतासाठी टाटा बाय बाय म्हण सुंदर.
Bye bye.
Bye bye म्हण रे.
Bye bye.
Bye bye. <laughs> धन्यवाद.